या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. मृत anmol kevate राहणार मंद्रुप, दक्षिण सोलापूर येथे राहण्यास होता. तो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कार्यकर्ता असल्याचं बोललं जात आहे. तो अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतही सक्रिय होता. शरद पवार व रोहित पवार यांच्यासोबतचे त्याचे सोशल मीडियावरील फोटो आहेत. मात्र त्याच्यावर मारामारी, खंडणी वसुली यांसारखे 5 पेक्षा अधिक गुन्हे नोंदलेले असून जिल्ह्यातून तडीपारही करण्यात आले होते. लातूर सोलापूर महामार्गावरील खाडगाव रोडजवळ 18 सप्टेंबरला anmol kevate याचा खून करण्यात आला. त्या खून प्रकरणात 4 आरोपींचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. मुख्य आरोपी विष्णू मामडगे व त्याचा चुलत भाऊ मंथन मामडगे हे फरार असून लातूर पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यासाठी 5 पथके रवाना केली आहेत. गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या 2 पथकांना तपासाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विष्णू मामडगे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर पूर्वी गुन्हे दाखल आहेत. शुभम पतंगे व वैभव स्वामी यांना पोलिसांनी अटक केली आहे. घटनेनंतर अनमोल केवटेवर मंद्रुप येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an